आताची महत्त्वाची बातमी समोर येते कुडाळमधनं. Kudal नगराध्यक्षांसह 6 नगरसेवकांचं भाजपमधून निलंबन करण्यात आलेलं आहे. जिल्हाध्यक्ष Prabhakar Sawant यांनी नोटिसा ज्या आहेत ते त्यांना बजावलेल्या आहेत. पक्ष शिस्तभंग केल्यानं त्यांना निलंबनाची त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. Kudal नगराध्यक्षांचं भाजपमधून निलंबन करण्यात आलेलं आहे. 6 नगरसेवकांचं यात निलंबन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष Prabhakar Sawant यांनी या जिल्हाध्यक्षांना नोटीस बजावली आहे. बातमी येते कुडाळमधनं. Kudal नगराध्यक्षांसह 6 नगरसेवकांचं आता भाजपमधून निलंबन करण्यात आलेलं आहे. पक्षशिस्तभंग केल्यामुळे निलंबनाची त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे आणि यामुळे 6 नगरसेवकांचं निलंबन झालंय. जिल्हाध्यक्ष Prabhakar Sawant यांनी या नगरसेवकांना नोटिसा बजावल्या आहेत. बघतोय आपण भाजपकडून कुडाळमधील 6 नगरसेवकांचं निलंबन करण्यात आलंय आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी विनायक वंजारे यांच्याकडनं. विनायक, काय अधिकची माहिती आहे, कारण 6 नगरसेवकांचं निलंबन झालंय?
खरं म्हणजे हे जे 6 नगरसेवक ज्यांचं निलंबन झालंय हे 6 नगरसेवक सध्या शिवसेनेच्या म्हणजे शिंदेच्या शिवसेनेच्या जवळीक साधलेले नगरसेवक होते. यामध्ये मुख्यत्वे ज्या नगराध्यक्ष होत्या प्राजक्ता शिरवलकर ह्या भाजपच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या, मात्र त्यांनी शिंदेच्या शिवसेनेशी जवळीक साधली होती. त्यामुळे आता भाजपने पक्षशिस्त म्हणून यांच्यावरती कारवाई केली आहे. कुठल्याही व्यासपीठावर भाजपच्या त्या कधी येत नव्हत्या, त्याच्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई या काही नगरसेवकांवर करण्यात आली आहे.
नक्कीच, धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.